टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये महिला भगिनी कलश डोक्यावर घेऊन या मिरवणुकीमध्ये एक भगवमय वातावरण पवना नगरीमध्ये आपल्या सर्वांना पाहायला मिळत आहे. गेल्या पाचशे वर्षापासून तुम्ही या सोहळ्याच्या प्रतीक्षेत होतात, तुम्हाला आता कुठल्या प्रकारचा आनंद आहे आणि तुम्ही कशा प्रकारे साजरा करता?
हा आनंद गगनामध्ये न मावणारा असा आनंद आहे. गेल्या पाचशे वर्षापासून ज्या क्षणाची, ज्या दिवसाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो, तो क्षण या ठिकाणी आलेला आहे. आज आज सोनियाचा दिन या उक्तीप्रमाणे या ठिकाणी आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Ayodhyaमध्ये प्रभू श्रीराम मंदिरामध्ये रामलल्लाची प्राण प्रतिष्ठापना होते आणि याच संधीचं औचित्य साधून आमच्या जवळपास दीडशे वर्षापूर्वी जुनं असणारं हे प्रभाचेवाडी येथील राम मंदिर, यामध्ये आम्ही एक गेल्या सहा दिवसापासून महाआरती, महाप्रसाद आणि आज सकाळी श्रीरामांचा महाअभिषेक, त्यानंतर सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद आणि आज या ठिकाणी भव्य अशी मिरवणूक आणि सायंकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये हरिकीर्तन, हरिभक्त पारायण गुलाब महाराज खालकर यांची कीर्तनरूपी सेवा आणि नंतर हरिजागर अशा प्रकारचा हा कार्यक्रम. आणि गेल्या तीन महिन्यापासून आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी या कार्यक्रमाची पूर्ण तयारी, पूर्वतयारी करत आहोत आणि खरंच हा दिवस म्हणजे सोन्यासारखा दिवस आहे आणि या क्षणापासून आज आपली श्रीराम येण्याची प्रतीक्षा या ठिकाणी संपली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जय श्रीराम.
काय वाटतं आता सध्या रामराज्य आल्यासारखं वाटतंय का? काय भावना आहे? कशामुळे मंदिर उभं राहील?
सुमारे पाचशे वर्षानंतर हे राम मंदिर होत आहे. याचं योगदान मी तीन व्यक्तींना देईल. स्वर्गीयवासी माननीय बाळासाहेब ठाकरे, श्री नरेंद्रभाई मोदी आणि मोहन भागवत यांचे मनपूर्वक आभार.
गेल्या आठ दहा दिवसापासून तुमच्या महागावमध्ये मोठ्या प्रमाणात राम जन्मोत्सवाचा किंवा राममूर्ती स्थापनेचा सोहळा चालू होता. कशी महिलांची तयारी होती, महिलांचा आनंद कसा होता?
महिलांचा आनंद म्हणजे जवळजवळ दोन महिन्यापासून आमची ही तयारी चाललेली आहे. सगळ्या महिलांच्या साडी एकत्र खरेदीपासून, राम मंदिर सजवण्यापासून, तर Ayodhyaमध्ये राम मंदिराची प्रतिष्ठापना, आपल्या रामलला आपल्या घरात यायचे, आपल्या गावात यायचे, त्यांची प्रतिष्ठापना व्हायची. हा आनंद आम्ही सर्व मावळ तालुका असो, मावळ तालुक्यामध्ये सगळी लोक आम्ही सर्वजण आनंदात उत्सव साजरा करत आहोत. आणि ही तयारी आमची गेल्या चार महिन्यापासून आमची ही तयारी चालू आहे. त्याच्यापेक्षा बाल बाल वृद्ध सगळे जवान तरुण आम्ही सगळे एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम हा साजरा करतोय.
रामाच्या प्रभू रामचंद्र हे आपल्या हृदयात असून आपल्या राम मंदिराची प्रतिष्ठापना Ayodhya त साडेपाचशे वर्षाच्या नंतर होतीये. हा आनंद आम्हा आपल्या सगळ्या लोकांना झालेला आहे आणि हा आनंद आपण सगळे मिळून एकत्र साजरा करतोय, हाच खूप मोठा आनंद आहे. याच्यात व्यतिरिक्त जास्त काय नाही. आणि तयारी म्हणसाल तर अगदी लहान मुलापासून तर वृद्ध अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत हा सगळ्यांचा तप आणि सगळ्यांची यशोगाथा ही आज त्याचं यश संपन्न होत आहे. सगळ्यांचं म्हणजे तप आज पुण्य फळाला आलं आणि आपल्या रामललाची मूर्ती प्रतिष्ठापना Ayodhyaत होऊन आपण सगळेजण तो आनंद साजरा करतोय. हे आपल्यासारखे आपण भारतीय आज आप- भाग्यवान आहोत की प्रभू रामचंद्र फिर रामराज्य आएगा. आज रामराज्य पुन्हा आपल्या सगळ्यांच्या येत आहे, हाच खूप मोठा आनंद आहे.
रामराज्य आलंय, अं, आनंद गगनात मावेना. कशी तयारी आहे महिलांची, काय आनंद आहे महिलांमध्ये?
महिलांच्या मध्ये तर अशी तयारी दिसून येते की जसं काही जणू आपण अयोध्येमध्येच आहे. खूप उत्सुकता आहे त्यांच्या चेहऱ्यावर. जणू जेवढ्या दिवस एकत्र येऊन महिला कधी आले नाही, पण ह्या कार्यक्रमात एकत्र येऊन जो आनंद घेतात ना, त्यामध्येच खूप समाधान वाटतं. या पुढे येऊन त्यांनी हाच आनंद घ्यावा हीच एवढी इच्छा आहे परमेश्वराच्या.
आणि गेले सात दिवस आपण म- प्रभाचीवाडी, महागाव प्रभाचीवाडी इथं आपण सात दिवस कार्यक्रम वेगवेगळे राबवतोय. अं, सावंतवाडी असेल, धालेवाडी असेल, लोहगड असेल, प्रभाचीवाडी आहे, निकमवाडी, दत्तवाडी, सर्व भजनी तरुण मंडळ रात्रीच्या दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत आपण भजनाचा कार्यक्रम गेले सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह आपला तो चालू आहे. आणि या अखंड हरिनाम सप्ताह आम्ही सगळी एकत्र होऊन हा कार्यक्रम आनंदाने पार पडत आहोत.
रामलल्लाच्या मूर्तीची स्थापना झालेली आहे, तुम्ही कशा प्रकारे हा आनंद उत्सव साजरा करताय?
हे बघा, एकदम आम्ही या गोष्टी आनंदाने साजरा करतोय. गेल्या पाचशे वर्षापासून आम्ही या दिवसाची वाट बघत होतो आणि ती आज आपल्याला ही वाट मोकळी करून दिलेली आहे. आणि एक सर्व आपलं पंचक्रोशी असेल, आपला महाराष्ट्र असेल, सर्वांना आनंद झालेला आहे की हा आनंद उत्सव एवढ्या मोठ्या चांगल्या पद्धतीने आपण साजरा करतोय, याचा आम्हाला अभिमान आहे आणि स्वाभिमान पण आहे.
पाचशे वर्षापूर्वी जसं रामाचा जन्माला आलेला आहे, असा आनंद पाहून तुम्ही जगामध्ये, अख्खा महाराष्ट्रामध्ये आनंद आनंद होतो. जय श्रीराम.
या सोहळ्याबद्दल तुम्हाला कसा प्रकारे आनंद आहे आणि कसा प्रकार?
सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा हा क्षण आहे. आपण काहीतरी पुण्य केलेलं असेल त्यामुळे आपल्याला आज हा क्षण पाहायला मिळतोय. कारण पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर आपल्याला हा दिवस पाहायला मिळतोय की रामलल्ला अयोध्येमध्ये आज पुन्हा एकदा येत आहेत. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा क्षण आहे, कारण ज्या कारसेवकांनी कारसेवा केली त्यांच्या पुण्यात्मा आज स्वर्गामध्ये आनंदित असेल की हा क्षण आज आपल्याला पाहायला मिळतो.
अ, तुम- प्रभाचीवाडीमध्ये एक दीडशे वर्षापूर्वीचं राम मंदिर आहे. तुम्ही अ, प्रभाचीवाडीचे ग्रामस्थ आहेत, तुम्ही हा आनंद उत्सव कशा प्रकारे साजरा करता?
Ayodhyaच्या बावीस तारीख डिक्लेअर झाल्यापासून आमच्या गावाने हा आठ दिवस झाला हा संघ बांधलाय आणि आज आम्ही आमची शेवटची समाप्त आहे आणि त्या समाप्तीसाठी कालकर महाराजांचं कीर्तन आहे. आज आम्ही प्रभाच्या वाडीपासून तर पवनानगरपर्यंत भव्य अशी दिव्य मिरवणूक काढलेली आहे.
प्रभाचीवाडीचं नियोजन कशा प्रकारे तुम्ही केले आणि आता या मिरवणुकीचं नियोजन कशा प्रकारे सुरू आहे?
आमची छोटीशी वाडी आहे, प्रवासी वाडी छोटीशी वाडी आहे, परंतु नियोजन एवढं मस्त केलेलं आहे सर्वांनी. सर्व बंधुभाव एकत्र सगळ्यांनी जमून, सगळ्यांनी वर्गणी काढून, सगळ्यांनी एक एक जीवानी हा कार्यक्रम सादर केला करत आहे. आणि आता पण ही मिरवणूक सगळ्यांनी एकत्र मिळून सगळ्यांनी करत आहोत.
झाले महिना एवढे पाचशे वर्षांनी पाचशे वर्षांनी राम रामाचं परत मंदिर होतंय, खूप आनंद होतोय महिलांना. हॅलो, आम्ही आमचा हा गा रामनवमीचा कार्यक्रम जसा असतो तसा हा रामजन्मासारखा आम्ही साजरा केला. आम्हाला खूप आनंद वाटला. आम्ही सगळे एकत्र येऊन हार ओवायचा कार्यक्रम केला. नऊ पाच दिवस आम्ही सात दिवस जवळजवळ सगळ्या गावाला जेवण होती. आमच्या गावाच्या आसपासच्या लोकांना पण होती. महाप्रसाद त्यांना खायला दिला. रोज आरती होत होती आणि संध्याकाळी भाविक प्रेमाने खूप आनंदात येत होते, म्हणजे असं नाही का. आणि आम्हालाही खूप आनंद वाटला आणि आनंदाने आम्ही हा कार्यक्रम साजरा केला. या कार्यक्रम आम्ही रामाचा साजरा करत आहोत. आम्हाला असं वाटत नाही राम जन्म झालाय, आमच्यासाठी हा एक सण आहे. आम्ही खूप आनंदाने साजरा केला हा कार्यक्रम. आज राम या धर्माच्या आनंदीमध्ये आहे आम्ही की आमचा आनंद गगनात मावत नाही, एवढा आम्हाला आनंद होतोय. जय श्रीराम. आमच्या देवा देवावरती आमचं खूप प्रेम आहे. आमचा आम्हाला आम्ही खूप ह्या देवावरती श्रद्धा आहे आमची. आमच्या देवाचा देवावरती आमचा खूप विश्वास आहे. लय आनंद झाला आम्हाला मिरवणुकीत.
राममूर्तीची स्थापना Ayodhyaमध्ये झालेली आहे. तुम्ही आज सोहळा कालेगावमध्ये साजरा करतायत, काय आनंद आहे आणि तुम्हाला काय वाटतंय?
अतिशय चांगल्या पद्धतीचा राम राम प्रतिष्ठानाच्या दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी पवमाव या पवनानगरामध्ये प्रभाचीवाडी असेल, मागाव पंचक्रोशी असेल, त्याचप्रमाणे आमच्या कालेगावातील विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ असेल, आनंदाच्या वातावरणामध्ये संप्रदायाच्या याच्यामध्ये हा आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. प्रत्येक घरावरती गुढी उभारून भगवे झेंडे लावून या ठिकाणी हा राम राम प्रतिष्ठानाचा दिवस अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये या पवनमाळामध्ये अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा होत आहे. त्याचा मनस्वी अभिमान आणि आनंद खऱ्या अर्थानं आमच्या सर्व राम भक्तांना या ठिकाणी वाटत आहे.
काय सांगणार?
जय श्रीराम. संपूर्ण भारत देशामध्ये भारत देशाची हिंदू धर्माची संस्कृती जपण्याचं काम राम मूर्तीच्या प्रतिष्ठापनेनं या ठिकाणी सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सर्वांचा आनंद द्विगुणित करण्याचं काम या ठिकाणी देशामध्ये केलेलं आहे. त्याच मावळ तालुक्यामध्ये संपूर्ण घराघरामध्ये हा उत्सव दिवाळीप्रमाणे साजरा केला जात आहे. हा आनंद सर्व धर्मामध्ये या ठिकाणी साजरा करण्याचा प्रयत्न या काले कॉलनीमध्ये आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे. व्यापारी मित्रमंडळ असेल, ग्रामपंचायत काले असेल किंवा प्रभाजीवाडी ग्रामस्थ असतील, या सर्वांनी मिळून सर्व धर्माचे लोक एकत्रित होऊन हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तेव्हा हा आनंद सर्व समाजामध्ये पोहोचवण्याचं काम सांप्रदायिक माध्यमातून आपण सर्वांनी करावं. सर्व धर्म समभाव हा उद्देश या ठिकाणी सर्वांनी सांभाळावा या ठिकाणी असं या ठिकाणी मी नमूद करतो.
जय श्रीराम. Ayodhya मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर पवनानगर ग्रामस्थ व्यापारी मित्र मंडळ काले ग्रामस्थ यांनी शोभा वाढवली.
आज पवना पवनानगर बाजारपेठेमध्ये श्रीराम मित्र मंडळ प्रभाजीवाडी असेल आणि विठ्ठल रुक्मिणी मंडळ काले पवनानगर असेल यांच्या माध्यमातून जे राम प्रतिष्ठान आज Ayodhyaला होत आहे तो Ayodhyaसारखा माहोल आज पवनानगर बाजारपेठेमध्ये निर्माण झाला आणि आपल्या पवन मावळातील सर्व राम भक्तांना आज Ayodhyaपेक्षा इथे Ayodhya आज निर्माण झाले.
आमचे महागाव प्रभाचीवाडी ही छोटेसे गाव छोटस गाव आहे आणि गेले जवळजवळ दीडशे वर्ष आम्ही जो कार्यक्रम राबवतोय आणि आजचा सोहळा आज म्हणजे हा एकदम अद्भुत सोहळा बोलायला काही हरकत नाहीये. या सोहळ्याची जी वाट बघत होता आज पूर्ण झालेला आहे. आणि जय श्रीराम.
रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी, भगवा रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी, सबके मन हर्षा रहे. राम Ayodhya आ रहे, मेरे राम Ayodhya आ रहे, राम Ayodhya आ रहे, मेरे राम Ayodhya आ रहे, मेरे राम Ayodhya आ रहे, मेरे राम Ayodhya आ रहे, राम Ayodhya आ रहे, मेरे राम.
हम दास इनके, ये सब के स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की ली.
है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी.
N S N S.